नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. तर पारू या मालिकेत सतत काही ना काही घडत असताना दिसत आहे. आदित्य व पारू यांची मैत्री प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेताना दिसत आहे. पारू कोणत्या संकटात सापडू नये यासाठी आदित्य प्रयत्न करत असतो. ती संकटात जर का सापडली तर तो तिला बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असतो. आता मात्र अनुष्कामुळे त्यांच्या मैत्रीत दुरावा आल्याचं दिसत आहे. अहिल्यादेवी आता त्यांच्यातील जवळीकता, मैत्री आवडत नसते. तिच्या मते मैत्रिणीची सीमारेखा ओलांडू शकते. पारू किर्लोस्कराच्या घरची सून होऊ शकत नाही. आदित्यची मैत्रीण होऊ शकते, मात्र ती त्या घरची सून होऊ शकत नाही. थोडक्यात ती आदित्यची पत्नी होऊ शकत नाही. या सगळ्यात पारूने आदित्यचा आदित्यला तिचा पती मानले आहे. एका जाहिरातीच्या शूटिंग दरम्यान आदित्यने तिच्या गळ्यात मंगळसूत्र घातले होते. शूटिंग दरम्यानचे आदित्यबरोबरचे लग्न तिने खरे मानले आहे. तेव्हापासून ती आदित्यला नवरा मानत असते आणि ती त्याच्या प्रेमात आहे. आदित्य मात्र तिला चांगली मैत्रीण मानतो. आता पारूने आदित्यच्या नावाने एक उखाणा घेतला आहे. तो उखाणा काय आहे, चला पाहूया. झी मराठी वाहिनीने हा व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओच्या सुरुवातीला पारू म्हणते, आदित्य सर, हा उखाणा फक्त तुमच्यासाठीच आहे. हळद कुंकू लावते मी सगळ्यापासून लपून छपून, हळद कुंकू लावते मी सगळ्यापासून लपून छपून, आदित्य सरांचं नाव घेते देवी आईचा मान राखून, आदित्य सरांचं नाव घेते देवी आईचा मान राखून. पारू हे नाव घेतात लाजत असल्याचे दिसत आहे. ती नाव घेत असताना लाखात एक आमचा दादामधील तुळजा, सावळेची जणू सावलीमधील सावली व नवरी मिळे हिटलरला यामधील लीला या तिघांनी तेथे उपस्थित होते. पारूने नाव घेतल्यानंतर या ठिकाणी टाळ्या वाजवून तिचे खूप कौतुक केले आहे. तर पारू या मालिकेत दाखवल्याप्रमाणे सध्या अनुष्कामुळे पारू अहिल्यादेवी व आदित्य यांच्यासाठी मोठे गैरसमज निर्माण झाल्याचे दिसत आहेत. पारू आता शहर सोडून गावी चालली आहे. हे सर्व अनुष्का घडवून आणले आहे. आता आदित्य तिला गावी जाण्यापासून थांबवू शकणार का? अहिल्यादेवीचा जो गैरसमज आहे निर्माण झाला आहे तो कसा दूर करेल हे पाहण्यासारखंच असेल. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला पारूचा उखाणा आवडला का ते कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ करण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. तोपर्यंत पाहत रहा फिल्मी बायोग्राफी यूट्यूब चॅनल. धन्यवाद.